नमस्कार, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज सकाळच्या नाश्त्याला खिचडी बनवते, त्यासाठी साबुदाणे रात्रीच भिजवले होते आणि शेंगदाणे भाजून घेतलेत. आता हे शेंगदाणे मी बारीक करून घेणार आहे आणि दोन बटाटे उकडले होते, तर त्यांना पण सोलून कापून घेईन. आणि हे बघा, माझे शेंगदाणे आता सोलून झाले आहेत आणि थोडेफारच बारीक केलेत. त्यानंतर मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर बारीक केली आणि बटाट्याचे सुद्धा काप करून घेतलेत. आणि आता मी खिचडी बनवायला घेते. आता आपली ही खिचडी बनवून झाली आहे. मी खिचडी बनवतानाचा व्हिडिओ नाही केला, त्यामुळे डायरेक्ट बनवलेलीच खिचडी मी दाखवली आहे. तर ही अशी छान खिचडी बनवली आहे आणि त्यावरून मी थोडी कोथिंबीर टाकली आहे. उपवास असेल तर कोणी कोथिंबीर टाकू नका, पण मी कोथिंबीर टाकली, मला आवडते म्हणून. तर बघूया आता खाऊन कशी झाली आहे आणि खरंच खूप छान झाली होती. आता मी चालले आरवला शाळेत आणायला, पण जाताना या रस्त्यामध्ये जिथे जिथे दहीहंडी आहेत तिथे मी दाखवण्याचा प्रयत्न करते. तर ही आहे सया पार्क जवळची दहीहंडी. मी पूर्ण तिथे गेली नाही. ढगाळ वातावरण झालं. मी आता एक आमच्या खारेगावमधल्या काही हंडी दाखवते. पूर्ण तर जायला मिळणार नाही तिकडे, पण दाखवते एक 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 थोडे. ही एक आहे, इथे एक हंडी आहे.
हा, तीन आहेत ती.
तीन हंडी आहे तिथे, तीन बांधले, पण जवळून चांगली दिसेल.
हा.
तीन आहेत. इथे पण कोणतं तरी गोविंद पथक आहे.
रोज ते करत बसले म्हणून मला वेळ झाला.
हा काय मस्त बांधल्यात ना, छान केलंय.
हम्म, छान. डिझाईन पण छान केली.
हा काय माहित, प्रॅक्टिस करतात तिथे. हा चला.
बोल बजरंग बली की जय. अरे बोल बजरंग बली की जय. टाकुमाकुम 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 गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा, खिडकीतल्या ताई अक्का वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका.
खिडकीतल्या ताई आका वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका.
लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या दादा गेला जीव झाला वेडा.
लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या दादा गेला जीव झाला वेडा.
तुझ्या घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा.
तुझ्या घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा.
अरे एक दोन तीन चार, हमालपुऱ्यातली पोर हुशार.
अरे एक दोन.
वाव, आता आम्ही फालुदा खायला बसलो आहोत. इकडे अद्विक, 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 अद्विक काय खातोय? फालुदा.
मीरा, हा विश्वास.
बघूया कसा आहे टेस्ट आता. मस्त याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स वगैरे आहेत. हम्म
वा मीरा, किती नशीबवान आहेस तू.
स्ट्रॉबेरी फ्लेवर आहे, छान आहे,
नाही म्हणजे आमचा दादा सहजासहजी कोणाला असं गिफ्ट देत नाही ना. आम्हाला तरी बघू देत काय दिले दादाने गिफ्ट. दाखव की जरा उघडून.
मस्त आहे. मस्त ड्रायफ्रुट्स, टुटी फुटी वगैरे खूप छान आहे, मस्त लाईफ टेस्ट. खा खा लवकर खा अद्विक.
लक्ष्मी रामायणाचा नाही, लक्ष्मी नारायणाचा जोडा वाटतोय असं म्हण.
हम्म सगळं सांडून पण झालं ना अद्विक? नाही, कसं नाही सांडवलंय ते बघ. हा कुठे बघ, सांडलंय ना सगळं. यमी आहे, खा ना मग, यमी आहे तर खा.
सोसायटी चहा सह प्रस्तुत गोविंद आला रे, उद्या दुपारी बारा आणि संध्याकाळी सहा वाजता झी मराठीवर.
देव माणूस नाही का देव माणूस?
सोसायटी टी चहा जसा असायला हवा तसा. स्पेशल पार्टनर, संपली मेहनत धुण्याची, येणार धमाल सरगमची.
आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की सांगा. तसंच व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या या चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.